पालकमंत्री व अधिकाऱ्यांनी हेल्मेट घालून दुचाकी चालवत केली जनजागृती. बेळगाव येथे झालेल्या जिल्हास्तरीय स्वातंत्र्य दिनाच्या कार्यक्रमानंतर जिल्हा प्रभारी मंत्री सतीश जारकीहोळी यांनी पोलीस विभागाच्या वतीने आयोजित अभिनव हेल्मेट जनजागृती कार्यक्रमात सहभाग घेऊन हेल्मेट परिधान करून दुचाकीस्वारांनी स्वतःचे रक्षण केले पाहिजे आणि हा संदेश दिला. अपघात झाल्यास त्यांच्या कुटुंबियांना त्रास सहन करावा लागतो. कार्यक्रमात मंत्री सतीश जारकीहोळी, उत्तर विधानसभा मतदारसंघाचे आमदार आसिफ सेठ, जिल्हाधिकारी मोहम्मद रोशन यांच्या हस्ते 1000 पोलीस कर्मचाऱ्यांना हेल्मेटचे वाटप करण्यात आले. यावेळी DCP Rohan Jagdish यांनी हेल्मेट वापराचे महत्त्व सांगितले. यावेळी जिल्हा आयुक्त मोहम्मद रोशन, शहर पोलीस आयुक्त यादा मार्टिन मारबांगयांग, जिल्हा पोलीस अधीक्षक डॉ. भीमाशंकर गुळेद, जिल्हा पंचायत मुख्य कार्यकारी अधिकारी राहुल शिंदे उपस्थित होते. हेल्मेट जनजागृती कार्यक्रमात पोलीस विभागाचे कर्मचारी, वाहतूक पोलीस सहभागी झाले होते. हेल्मेट वाटप कार्यक्रमानंतर जिल्हा पोलीस अधीक्षक डॉ. भीमाशंकर गुळेद यांनी ते चालवत असलेल्या बुलेट वाहनावर सार्वजनिक बांधकाम तथा जिल्हा प्रभारी मंत्री सतीश जारकीहोळी हेल्मेट परिधान करून शहरभर फिरून हेल्मेट जनजागृती मोहिमेत भाग घेतला. तसेच जिल्हाधिकारी मोहम्मद रोशन व CEO Shinde, DCP Rohan Jagdish अशा सर्व अधिकाऱ्यांनी दुचाकी बुलेट घेऊन जिल्हा स्टेडियमपासून निघालेली जनजागृती rally Krishnadevrao circle, Rani Channamma circle, court road मार्गे क्रांतीवीर संगोळी रायण्णा सर्कल येथे सांगता झाली.